हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे भगरही आहे, भगर, हे भगर मी मिक्सरमधून बारीक करून घेतली. त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकले, म्हणजे भगर थोडी होती ना ती चांगली बारीक होती. त्याचे थालीपीठ करून दाखवणार आहे. काही वरई ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट आहे, हे बाबा उपवासाचा शिजवलेला भोपळा आहे बरं का. आणि हे बटाटे आहेत, शिजवून घेतलेले बटाटे आहेत. हे थोडी हिरवी लाल मिरची आहे, शेंदे मीठ आहे, हे जिरे आहेत, हे कोथिंबीर आहे. आपल्याला पाहिजे ते आणखी तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये काय साहित्य घालायचं असेल तर. मग उपवासाचंच घालायचं बरं का. काकडीसुद्धा किसून घातली तर चलती, पण माझा भोपळा पातळ झालाय म्हणून मी काकडी किसून घालणार नाही ह्याच्यामध्ये. आता हो का ह्याच्यामध्ये ना साबुदाणा टाकायला, भिजवलेला साबुदाणा आहे. आता हे सगळे पीठ मिक्स करायचे एकाच जागी. तुम्ही बटाटा किसून घेऊ शकता बरं का, उकडल्याला उकडून घ्यायचे हा, कच्चं बटाटा घ्यायचं नाही. कच्चं बटाटा घेतलं तर थालीपीठ तुटते, थालीपीठ चांगले होणार नाही, त्याला स्टार्च चांगला येणार नाही. आता हो काय सगळं मिक्स केले असं. आता ह्याला कपड्यावर करायचं आणि तव्यावर चांगलं तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडतंय ते टाकून भाजायचं. ह्याची चव बघायची करायची अगोदर मीठ कसं आहे ते. आणि तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असली तर हिरवी मिरची पण टाका बरं. आता हे काय सगळं मिक्स केलंय चांगलं. आता एका कापडावर मी ह्याला करणार. एक कापड घ्यायचं, त्याच्यावर थापायचं, तवा गरम करायला ठेवायचा आणि त्याच्यामध्ये तेल टाकून हे तयार करायचं. हे बघा. आता हे तयार झाले. ह्याच्यात मीठ कसं आहे ते बघण्यासाठी आता टेस्ट करायचं, असं घ्यायचं आणि टेस्ट करायचं. थोडं मीठ कमी आहे, थोडं मीठ टाकते ह्याच्यामध्ये. तुम्ही वरळीचे तांदूळ आहेत ना भर, ते भाजून पण ह्याच्यात टाकू शकता बरं का. ह्याला ना एवढ्या पिठाला हे काही चमचा आहे ना, 1.5 चमचा मीठ लागलं काही ते चमचा. ह्याचे 3-4, 4-5 थालीपीठ होतील बघा. तुम्हाला पाहिजे असेल तर काकडीची भाजी करा, पाहिजे असेल तर बटाट्याची भाजी करा, नाहीतर खोबऱ्याची आणि कोथिंबीरची चटणी करा. आता मी हे ना शेंगदाण्याची चटणी आणि दही याच्याबरोबर घेणार आहे उपवासाची. त्या भोपळ्याचे इतके टेस्टी लागतात ना, त्याचा शिरा होतोय, त्याची खीर होती, त्याचा गुळ भोपळा होतोय. तुम्हाला जे आवडेल ते करून खा बरं का उपवासाच्या भोपळ्याची.
आता हे बघा, ह्याच्यावर छोटंसं आता असं घेतलं होतं असं एवढं, आणि त्याचं काही केलंय. आता ह्याला ना मी असं भाजते, हातानेच करायचं हे, जास्त जाड करू नका, जास्त पातळ करू नका. आता इथं तवा गरम ठेवलाय, ह्याच्यावर तेल, तूप, बटर तुम्हाला जे टाकायचं ते टाका. मी शेंगदाण्याचं तेल घेतलंय बरं का ह्याच्यामध्ये टाकायला, खरं आम्हाला तेलाचं तुपाचं आवडत नाही म्हणून हे असं केलं. आता हो का, आणि ह्याला हाताने साफ करायचं. हे बोटं जे उमटले ते असे साफ करायचे, ह्याचे बोटं उमटलेले, नाहीतर तेवढंच भाजतंय आणि बाकीचं भाजायचं राहतंय बरं का. नाही, आता ह्याला ना ह्याच्यावर उचलून टाकते. आता ह्याला ना ह्या तव्यावर टाकायचे. मी तुम्हाला तव्यावर टाकून हे दोन्हीकडून इथून इथून धरायचं आणि तव्यावर टाकायचं. तव्यावर टाकले मी, हे ह्या बाजूला ह्या बाजूला धरायचं दोन्ही हातांनी आणि तव्यावर टाकायचं. पुन्हा ह्याला पाणी लावायचं बरं का करताना, परत जर जे करतो ना आपण त्याला पाणी लावायचं. हो का, ह्याच्यावर टाकलंय. आता हे चांगलं भाजते, परत ह्याला दुसरीकडून पलटायचं. आता हो का, हे घेतलं. पातळ असलं तरी जमतंय बरं का, घट्ट करू नका. पातळ असल्यावर लवकर होतंय पण, आणि दाबावं पण लागत नाही आपल्याला जास्त, आणि टेस्टी पण होते बरं का हे भाजायला. फक्त एक आहे, ह्याला तुम्ही काय तेल, तूप, बटर लावता ते थोडं जास्त लावायचं, म्हणजे छान भाजते. एक टाकलं तव्यावर की दुसरं करताना त्याला पाणी लावायचं कापडाला, तर कापड पाण्यामधून काढायचं. आता हो का, हे काटा करायचे तर चांगलं थालीपीठ भाजते आणि तेल त्याला चांगलं शोषून हे होते. आता हे थोडं भाजलं नाही आणखीन, गरम झालं नाही तर का, ह्याला उशीर आहे बरं का आणखीन हे करायला. जसे जसे आपल्याला खायचे तसे तसे गरम करून खायचे बरं का. आता हे दुसऱ्या बाजूला हे करून तुम्हाला दाखवते भाजलेलं. थोडा उशीर आहे आणखी भाजायला. आता हे पातळ असते ना, ते उशीर असते भाजायला. आता हे बघा, हे छान भाजलाय बरं का. आता दुसऱ्या बाजूला करायले, पण भाजायला उशीर लागतोय ना, नाहीतर जर किती खमंग चांगला लाल भाजला आहे. असा खमंगच भाजू द्यायचा, असा खमंग भाजला तरच चांगला लागतोय बरं का.
आणि असं भाजून सर्व करायचं. आता दुसरी बाजू पण भाजायली. असे लालच भाजायचे, थोडे पांढरट भाजले तर चांगले लागत नाही. माझा जरी ही वरईचा, भोपळ्याचा, बटाट्याचा, साबुदाण्याचा थालीपीठ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे केलेले थालीपीठ उपवासाचे कसे वाटले. धन्यवाद. हे चटणी बरोबर खावा, कशाबरोबर तुम्हाला तो आवडेल त्याबरोबर खावा.